मुझे मेरा बेटा दे दे कोई ठाकुर.
Pune hit and run प्रकरण लाचखोरीमुळे तापलंय. लाच घेऊन ब्लड सॅम्पल बदलणाऱ्या डॉक्टरांची चौकशी जे जे रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर पल्लवी सापळे करणार आहेत. यावरून वाद निर्माण झालेला आहे. मुळात ज्या व्यक्तीवर आधीच भ्रष्टाचाराचे आरोप आहेत ते ही चौकशी कशी करू शकतात, असा सवाल उपस्थित झालेला आहे. ससूनचे लाचखोर डॉक्टर डॉक्टर श्रीहरी हळनोर आणि डॉक्टर अजय तावरे यांची चौकशी करण्यासाठी डॉक्टर पल्लवी सापळे यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. या पल्लवी सापळेंवर अनेक आरोप आहेत. महाविकास आघाडीनं यावर संतप्त प्रतिक्रिया दिलेली आहे. शिवाय शिवसेनेच्या शिंदे गटाच्या नेत्या YaminiJadhav यांनी तर आधीच सापळे यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप केले होते. आता त्यामध्ये आणखी एक एंट्री झालेली आहे. माजी सनदी अधिकाऱ्यांनी यामध्ये आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. त्यामुळे ही चौकशी किती निष्पक्ष होणार याविषयी शंका उपस्थित होतीये. भ्रष्टाचाराच्या विळख्यात पुण्यातलं हे अपघात प्रकरण अडकलंय असंच सध्या तरी दिसतंय. नेमकं काय घडलेलं आहे? वादग्रस्त पल्लवी सापळे यांच्यावरती कोणकोणते आरोप करण्यात आले होते? महाविकास आघाडीच्या सुषमा अंधारे यांनी नेमकं काय म्हटलंय? या सगळ्याविषयी सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि BAKHARLive हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. पुणे हिट अँड रन प्रकरणात रोज नवीन माहिती आणि नवे खुलासे पाहायला मिळत आहेत. कुणीतरी धक्कादायक खुलासा करतं आणि त्यावरती प्रतिक्रिया उमटतात. आता ससून आणि तिथला भ्रष्टाचार पुण्याची मान शर्मेनं खाली घालतोय. मागे ललित पाटीलचं एक प्रकरण झालं होतं. आता मद्यधुंद अल्पवयीन मुलाचं ब्लड सॅम्पल कचऱ्यात टाकून भलत्याच व्यक्तीचं रक्त घेऊन ते अल्पवयीन मुलाचं असल्याचं दाखवण्यात आलं. डॉक्टर अजय तावरे हे ससून रुग्णालयातल्या फॉरेन्सिक विभागाचे प्रमुख आहेत, पण भ्रष्टाचार आणि गुन्हेगारी प्रवृत्तीच्या कृत्यांनी त्यांची कारकीर्द काळवंडली आहे. त्यांच्या सांगण्यावरूनच तिथलेच डॉक्टर श्रीहरी हळनोर यांनी मद्यधुंद अल्पवयीन आरोपीचा ब्लड रिपोर्ट अक्षरशः कचऱ्यात टाकला. हे कृत्य करण्यासाठी त्यांनी 3 लाख रुपये मिळाल्याचं सांगितलं, कबूल केलं. आता दोघेही पोलिसांच्या ताब्यात आहेत. पण नेहमीप्रमाणे गुन्हेगारांचं रडगाणं असतं तसं श्रीहरी हळनोर यांनी देखील हे रडगाणं गायलंय. त्यांची प्रकृती बिघडली आहे. त्यावरून हे किती सराईतपणे भ्रष्टाचारात बुडालेत हेच दिसतं. गुन्हा करायचा आणि तो गुन्हा केल्याच्या नंतर त्यातून कसं सुटायचं याचा विचार देखील त्यांनी आधीच केलाय की काय असं वाटावं अशी सध्याची परिस्थिती आहे. त्यात या भ्रष्टाचारांची चौकशी एक भ्रष्ट अधिकारी डॉक्टर पल्लवी सापळे करणार आहेत. त्यामुळे किती निष्पक्ष चौकशी होणार हे सांगायची गरज नाही. डॉक्टर पल्लवी सापळे यांची आतापर्यंतची जी कारकीर्द आहे ती वादग्रस्तच राहिली आहे. अनेकदा त्यांच्यावरती भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयात असताना तसंच आता जे जे रुग्णालयात विविध प्रकरणात भ्रष्टाचार आणि गैरव्यवहार केल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. या संदर्भातल्या बातम्या विविध माध्यमांनी छापलेल्या आहेत, दाखवलेल्या आहेत. 53 वर्षांच्या पल्लवी सापळे यांनी 2019 मध्ये जे जे हॉस्पिटलच्या डीन म्हणून पदभार स्वीकारला होता. 1947 पासून जे जे हॉस्पिटलला मिळालेल्या या सर्वात तरुण डीन आहेत. त्यांनी 3 वर्ष मिरजमधल्या मेडिकल कॉलेजचं नेतृत्व केलं. 1995 मध्ये जे जे हॉस्पिटलशी संलग्न ग्रँड मेडिकल कॉलेजमधून पदवी तसंच पदव्युत्तर शिक्षण त्यांनी घेतलं. 1999 मध्ये त्यांनी या कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून काम सुरू केलं. मिरजच्या डीन होण्याआधी त्यांना याच ठिकाणी असोसिएट प्रोफेसर म्हणून बढती मिळाली होती, पण भ्रष्टाचाराचे त्यांच्यावरती आरोप आहेत. महाविकास आघाडीच्या नेत्या सुषमा अंधारे, शिंदे गटाच्या YaminiJadhav यांनी या पल्लवी सापळे यांच्यावरती अनेक आरोप केलेले आहेत. त्या म्हणतात, ज्या रक्त नमुन्याच्या फेरफाराच्या तपासासाठी पल्लवी सापळे येत आहेत त्यांच्यावरच रक्तातील प्लाझ्मा विकून खाल्ल्याचा आरोप आहे. यातून त्यांनी 13 लाख मिळवले. हा आरोप मी केलेला नाहीये. ज्या सरकारनं ही समिती नेमली आहे त्याच सरकारच्या नेत्या YaminiJadhav यांनी हा आरोप केला होता. स्वतःची कार असताना कार भाड्याची असल्याचं दाखवून पैसे लाटल्याचा देखील त्यांच्यावरती आरोप आहे, असं सुषमा अंधारे म्हणालेल्या आहेत. राजकारण्यांचं एक वेळ समजता येईल, पण माजी सनदी अधिकारी देखील आक्रमक झालेले आहेत. महेश झगडे यांची फेसबुकवरची पोस्ट आक्रमक आहे. त्यात त्यांनी म्हटलंय, पोर्शे ससून या गंभीर प्रकरणात अडकलेल्या डॉक्टर्सची चौकशी करण्यासाठी इतर गंभीर प्रकरणात अडकलेल्या दुसऱ्या डॉक्टरची नियुक्ती करून उंदराला मांजर साक्ष ही म्हण पुनर्जीवित करण्याचा चंग तर विनोदी वरिष्ठांनी बांधलेला नाहीये ना? राज्यात या चौकशीसाठी इतर त्रयस्थ व्यक्ती उपलब्ध नसतील तर त्रयस्थांचा दुष्काळ जाहीर करावा, अशी नाराजी महेश झगडे यांनी व्यक्त केलेली आहे.
ससून हॉस्पिटल तिथल्या काही भ्रष्ट डॉक्टर्समुळे बदनाम झालेलं आहे. ललित पाटील प्रकरणी खुद्द अधिष्ठाता डॉक्टर संजीव ठाकूर यांचा कथित सहभाग उघड झाला होता. तसंच रुग्णालयातल्या इतर काही कर्मचाऱ्यांना अटक झाली होती. आता मद्यधुंद अल्पवयीन आरोपीला वाचवण्यासाठी ससूनची सिस्टीम कामाला लागलेली आहे. या सगळ्यानंतर चौकशी किती निष्पक्ष होणार असा सवाल सामान्य पुणेकर विचारत आहेत. हा व्हिडिओ जो आम्ही केलेला आहे तो इतर सर्व माध्यमांच्या अहवालावरती, माध्यमांच्या बातम्यांवरती आधारित आहे. त्यामुळे या सगळ्या वृत्तानंतर, या सगळ्या चौकशीनंतर राहिलेली जी चौकशी आहे ती किती निष्पक्ष होते असा सवाल सामान्य पुणेकर विचारत आहे. हा व्हिडिओ आणि ही माहिती कशी वाटली ते कमेंट करून सांगा. या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. आमच्या फेसबुक, एक्स आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. धन्यवाद.